खर तर देवेंद्रजी बद्दल आक्षेपार्ह टीका काल त्या ठिकाणी शिवसेनेच्या उद्धव ठाकरेच्या उबाटाच्या लोकांनी केली ते देवेंद्रजीला हतबल मुख्यमंत्री म्हणतात आहे या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला हे माहिती आहे की हतबल कोण आहे आम्ही उद्धव ठाकरे सारखा हतबल मुख्यमंत्री बघितलाय जे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना विधिमंडळात दोनच दिवस आले त्यांच्या खिशाला कधीच पेन बघितला नाही जे उद्धव ठाकरे मंत्रालयात कधीच येत नव्हते कोरोनाच्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदेजी आमचे देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्रभर फिरत होते आणि उद्धव ठाकरे काच्या घरात राहत होते चौदा कोटी जनतेला वाऱ्यावर हो सोडून आणि म्हणून त्यांना मी हतबल मुख्यमंत्री म्हणालो खर तर भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता आहे तो कधी हकबर राहत नाही तो आपल्या कर्तृत्वानी मोठा होतो मी असो आमच्या सोबत काम करणारे सर्व मंत्रिमंडळाचे सदस्य असो एकनाथ शिंदेजी अजित पवारांचे मंत्रिमंडळाचे सदस्य असो त्या अत्यंत उत्कृष्टपणे देवेंद्र फडणवीस मद्ण, देवेंद्र फडणवीसच्या सरकारमध्ये आम्ही काम आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या सक्षम नेतृत्वामध्ये जे देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार एकोणतीसचा चा महाराष्ट्र दोन हजार महाराष्ट, पस्तीसचा चा महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा चा महाराष्ट्र विकसित महाराष्ट्र म्हणून विजन तयार केला आहे देवेंद्र फडणवीसजीच्या विजनला पुढे नेण्याचं काम आम्ही करतो आहे दोन हजार सत्तेचाळीस मधला भारतातला सर्वात विकसित महाराष्ट्र होईल याकरता आमचे देवेंद्रजी काम करताय आणि आम्ही त्यांच्यासोबत अत्यंत मजबूतीने या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम करतो